Hello friends, F&D Creationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया डोसा आणि इडली. त्याच्यासाठी मी इथे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1.5 वाटी उडदाची डाळ. माझे डाळ आणि तांदूळ घेऊन झालेले आहेत. आपण आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. मी डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बघत असाल मी त्याला दोन्ही वेगळे पातेले घेतलेले आहेत, कारण उडदाची डाळ थोडी चिकट असते म्हणून त्याला वेगळी भिजवावी लागते. आता आपण ह्यात पाणी टाकूया. डाळ आणि तांदूळ मी चांगले धुवून आता त्याच्यात पाणी टाकलं आहे. जेवढे तांदूळ आणि डाळ असेल त्या दुप्पट पाणी टाकायचं आहे त्याच्यात, म्हणजे ते तांदूळ आणि डाळ चांगलीच भिजेल. आता आपण ह्याला पूर्ण एक रात्रीसाठी झाकून ठेवूया. पूर्ण रात्र भिजून झालेले आहेत तांदूळ आणि डाळ. आता आपण बघूया. तुम्ही बघत असाल तांदूळ चांगलेच भिजलेत आता आणि डाळही चांगली भिजली आहे. आता आपण हे पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणीने एकदा धुवून घेऊया. आपण हे पाणी काढून टाकूया, फक्त त्याला चोळायचं नाही आहे हाताने, आणि एका पाणीने धुवून घेऊया परत. तांदूळ आणि डाळ छान धुवून झालेले आहेत स्वच्छ. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करूया. त्याच्यासाठी मी इथे ताक घेतलंय. तुम्ही पाणी नाही करू शकताय, पण ताकने थोडा आंबटपणा येतो म्हणून मी ताक घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये त्याला बारीक करूया. मी इथे दोन्ही वेगळे पिसणार आहे, तुम्ही एकत्रही पिसू शकताय, पण काय कधीतरी डाळ बारीक नाही होत लवकर तांदूळ बरोबर, म्हणून मी इथे वेगळं पिसते. ह्यात मी 500 ग्रामसारखं ताक घेतलेलं आहे. तर तुम्ही हळूहळू थोड्या थोड्या टप्प्याने त्यात मिक्स करू शकताय. आता आपण त्याला बारीक करूया. बघूया आपण. तुम्ही बघत असाल छान पेसलं गेलंय. त्याला थोडं दाणेदार राहू द्यायचं आहे, म्हणजे डोसा आपला जास्त क्रिस्पी होईल छान. आता आपण त्याला एका पातेल्यात काढून घेऊया.
असंच आपण डाळही पिसून घेऊया. डाळही आपली छान बारीक होऊन झालेली आहे. आता आपण दोन्ही एकत्र करूया, डाळ आणि बारीक केलेली डाळ आणि तांदूळ छान पिसून झालेले आहेत. आता आपण त्याला हलवूया. त्याला आपण जर उजव्या बाजूने फिरवतोय तर त्याच साईडून रोटेट करूया आपण सारखं त्याला. त्याला उलट नका फिरवू, म्हणजे ते चांगलं फेटलं जाईल. एकत्र करून झालेलं आहे, मिक्स करून आपलं छान. तुम्ही बघत असाल रंग पण छान बदलला आहे. आता 5-6 तासासाठी उन्हात ठेवूया त्याला झाकून. 5-6 तास झालेले आहेत उन्हात ठेवून. आता बघूया आपलं खीरू तयार झालेलं. तुम्ही बघत असाल छान फुगलंय ते. त्याला आता हलवून घेऊया. खीरू छान घट्ट पण झालेलं आहे, तुम्ही बघत असाल. ह्यातून मी थोडं खीरू दुसऱ्या पातेल्यात काढलंय, कारण मला ह्याची इडली बनवायची आहे. इडली बनवताना आपण ह्याच्यात सोडा टाकायचा आहे. आपण इडली बनवतो म्हणून ह्यात सोडा टाकतोय, पण डोसा बनवताना डोस्याच्या खीरूमध्ये सोडा नाही टाकायचा आहे, फक्त मीठच टाकायचं आहे. मी 1 चमची मीठ घेतलं इथे, तुम्ही त्याला चवीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. हलवून घेऊया. खीरू थोडं घट्ट आहे म्हणून आपण आता ह्यात थोडं पाणी टाकूया. डोस्यासाठीचा आपला खीरू आता तयार आहे. आता आपण डोसा बनवूया ह्याचे. इडलीसाठी जे खीरू मी दुसऱ्या लहान पातेल्यात काढलं आहे त्यात पण आपण थोडंसं पाणी टाकूया. अर्धी छोटी चमची सोडा आणि अर्धी चमची मीठ टाकूया. आता हलवून घेऊ. आता आपण ह्याला 5 मिनटं फेटून घेऊया, म्हणजे आपली इडली छान मऊ होईल.
तुम्ही बघत असाल, छान तयार झाला आहे आपला खीरू. आता आपण ह्याची इडली बनवूया. आता आपण बनवूया डोसा. त्याच्यासाठी इथे मी डोसाचा तवा घेतला आहे, तो छान गरम झाला आहे. आता टाकूया त्यावर आपलं बॅटर. आता आपण ह्यात टाकू तेल. आता त्याला काढून घेऊया. छान क्रिस्पी दिसतोय आपला डोसा. त्याला आपण थोडा वेळच पलटवून ठेवायचं आहे. आता त्याच्यावर भाजी लावूया बटाट्याची केलेली. आपला डोसा बनवून तयार आहे. थोडं पाणी टाकूया, म्हणजे डोसा चिटकणार नाही आणि त्याला एका फडक्याने पुसून घेऊया. आता ह्याच्यावर टाकू आपण आपलं बॅटर. आता ह्याच्यावर टाकूया आपण तेल. आता आपण त्याला हळूहळू करून पलटवूया. आता आपण ह्याच्यावर म्हैसूर चटणी लावूया. मी पलटवून लगेच त्याला परत पुन्हा पहिला होता तोच साईडला म्हैसूर चटणी लावतीये. आता आपण ह्याच्यावर भाजी लावूया. आपला म्हैसूर डोसा खायला तयार आहे. खूप क्रिस्पी आणि छान दिसतोय. आपली साऊथ इंडियन डिश आता खायला रेडी आहे. त्याच्यामध्ये मी इडली केली आहे, साधा डोसा केला आहे आणि म्हैसूर डोसा केला आहे आणि सांबार आणि चटणी. चटणी आणि सांबारची रेसिपी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवली आहे, जे तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू शकताय. इडली बघत असाल तर आपली खूप सॉफ्ट झाली आहे, खूप स्पॉन्जी दिसतीये. Thank you for watching.